तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे, पण थोडी 2 दिवस झाले अजून तब्येत बरी नाही वाटत आहे. जरा ताप आला आहे आणि डोकं दुखतो. उन्हाळा जास्त असल्यामुळे मला त्रास झाला आहे, ताप येतो. तर रेसिपी नाही केली आहे, मिनी ब्लॉग बनवते छोटासा. तर असंच बसले, तर बसले बसले म्हटले आईला बोलले एक छोटासा पण ब्लॉग बनवूया. थोड्याशा जुन्या गोष्टी आठवतात लहानपणीच्या, कसं वागत होतो, कसं राहत होतो, काय करत होतो, त्या सगळ्या गोष्टी, जुन्या गोष्टी आता आईला आणि मला आठवत होत्या, बोलत होतो आम्ही दोघी पण. तर एक त्या जुन्या गोष्टीमध्ये आम्ही रमून गेला आणि म्हटली चला एक छोटासा मिनी ब्लॉग बनवूया आपण. तर आई आमची खूप कष्टाळू होती, म्हणजे आहेच अजूनपर्यंत आहे. तिचं लग्न पण खूप लवकर झालं आणि मुलं पण लवकर झाली तिला. आणि आईने खूप कष्ट केले आमच्यासाठी. 5 बहिणी आम्ही, तर 5 बहिणींसाठी आमच्या खूप कष्ट केले आईने आणि आमच्या पप्पाने, दोघांनी खूप कष्ट करून आम्हाला कष्टाने वाढवली, काही कमी नाही केली. लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, सगळ्यांची लग्न केले, खूप छान केलं, मस्त केलं आणि सगळं चांगलं व्यवस्थित व्यवस्थित आहे. पण काहीतरी थोडं झालं आमचं, म्हणजे माझे वडील नाही आहेत आता. माझे पप्पा 5 वर्ष झाले ऑफ झाले, कोरोनामध्ये गेले माझे वडील. त्याच्यामुळे एक बोलतात ना, 2 खांदे आपले जड असतात, एक खांदा माझा कुठेतरी कमी झाल्यासारखा झाला आहे आणि त्या खांद्याची कुठेतरी अशी कमतरता भासते कधी कधी, वाटतं असं वाईट वाटतं की कुठेतरी एक आपला बोलतात ना भारी हात असतो तो कमी झाला आहे, ते कुठेतरी कमतरता भासते मला थोडी थोडी कुठेतरी वाटतं मला असं की आता जर माझे वडील असते तर ह्या संकटाला मला धावून आले असते, आता जर माझे पप्पा असते तर इथे मला धावून आले असते, असं कुठेतरी मला एक खंत होतं आणि वाटतं असं. आणि प्रत्येक वेळेला माझे वडील माझ्यासाठी खूप धावून आलेले आहेत. प्रत्येक संकटाला. लग्न झालं तरी माझे वडील माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीला मदत करत होते. माझा पोरगा आजारी पडला, काय झालं तरी मला माझे वडील मदत करायचे. खूप कुठेतरी त्यांची कमतरता भासतेच अजूनपर्यंत मला. आठवण येते, आठवण येत असं नाही, आठवण येते त्यांची, भरपूर आठवण येते. आणि त्या आठवणीत मग मग रमून जाते मी त्यांच्या. आणि ती आठवण आली की मग एक वेगळ्याच झोनमध्ये माणूस जातो. पण आहे कुठेतरी त्यांची कमतरता भासते, पण काही करू शकत नाही ना, ती आठवण येत राहते आपल्याला. शेवटी वडील आहेत आपले, त्या वडिलांची आठवण येते. पण आता आईला थोडे दिवस इकडे आमच्याकडे आणले, आई एकटी असते घरी, त्याच्यामुळे आईला मग इकडे आणली आता आमच्याकडे. हाय आता आमच्याकडे मग मिळून मिसळून सगळ्यांबरोबर आई पण राहते आमची. तिचं काहीच टेन्शन नाही आहे. ती पण आता मजेत राहते, आनंदात. तिला म्हटलं आता आनंदात राहायचं. खूप छान आणि मस्त. चला बघा, असेच आपण व्हिडिओ बनवत राहू. हा छोटासा मिनी ब्लॉग बनवला आहे, रेसिपी नाही, त्याच्यामुळे म्हटले आता छोटासा एक मिनी ब्लॉग बनवूया आपण. ते एक आठवण आली माझ्या पप्पांची, म्हणून एक छोटासा मिनी ब्लॉग बनवला त्यांच्या आठवणीसाठी मी. खूप बालपणात आम्हाला भरपूर काय कष्ट होते, त्या कष्टातनं वाढवली आम्हाला. बोलतात ना, त्यावेळेला पैशाची कमतरता होती, पण ते कष्ट करून आमच्यासाठी आमचं पोटपाणी भरायचे, पाची बहिणींचं आमच्या. मुलांना कधी असं उपाशी म्हणून असं कधीच ठेवलं नाही त्यांनी. कशी कपडा अंगावर असा नाही, असं कधीच केलं नाही आमच्या पप्पाने. काही का ना असं ना कष्ट करायचे, त्याच्यातनं आपल्या मुलाचा सांभाळ होईल अशा गोष्टी त्या एवढ इथपर्यंत ते पोट पाण्यासाठी करायची माझे पप्पा आई. खूप मेहनत केली, खूप कष्ट केले. आमचा कुडाचं घर होता, कुडाचा शेणाने आम्ही सारवायचो, मातीने सारवायचो, असं आमचं कुडाचं घर होता. आणि त्या छोट्याशा घरात आम्ही खूप आनंदी आणि सुखी होतो. मस्त वाटायचं बालपण, खूप खूप छान गेलं आणि खूप मस्त वाटतंय. या गोष्टी आता तुमच्याशी पण तुमच्याबरोबर शेअर करून, तुमच्याशी बोलून कुठेतरी एक मन कुठेतरी हलकं होतं आणि चांगलं वाटतं. तर चला, हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.